नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. साठी बुद्धी नाठी असं म्हटलं जातं, ते 60 वर्ष एखाद्या व्यक्तीची जर का झाली असतील तर, पण 80-85च्या घरात गेल्यानंतर जर का एखादी व्यक्ती काहीही बरळत असेल, तोंडाला येईल ते बोलत असेल, तर अशा व्यक्तीला काय म्हणायचं हो? आम्ही पण कन्फ्यूज आहे. स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे, देव न मानणारे, नास्तिक म्हणून डंका पिटवून घेणारे, मात्र काही देवालयामध्ये किंवा काही मंदिरामध्ये जाणीवपूर्वक दानधर्म करण्याचं नाटक करणारे, मटण खाल्लंय म्हणून गणपतीच्या मंदिरात न जाता बाहेरूनच नमस्कार करणारे एक महान राजकारणी आपल्या राज्यात सध्या चांगलेच वादात आहेत, ते त्यांच्या काही वक्तव्यांमुळे. हे राजकारणी आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष Sharad pawar. Sharad pawar हे गेल्या काही दिवसापासून मीडिया असो, अजित पवार असो, त्यांचे कार्यकर्ते असो किंवा अजित पवारांच्या पत्नी असो, प्रत्येकावरच घसरताना दिसून येत आहेत. म्हणजे बाहेरून आलेली ती सून आणि घरची ती लेक असं म्हणत शरद पवारांनी तमाम महिलांचा अपमान केला. अर्थात हा अपमान नव्हता तर हा सन्मानच असल्याच्या बाता त्यांच्या समर्थकांनी मारल्या. एरवी अगदी जो बायडनपासून ते कर्जत जामखेडच्या नगरपालिकेच्या नगरसेवकावर देखील अधिकारवाणीनं बोलणारे रोहित पवार यांनी मात्र आपल्या आजोबांच्या या बाहेरची आणि घरातली या टिप्पणीवर काहीच बोलणं योग्य समजलं नाही. रोहित पवार हे अजित पवारांवर टीका करतात, ते मोदींवर टीका करतात, अगदी जो बायडनवरही टीका करतात, पण बहुतेक त्यांची आजोबांवर हिंमत नसावी टीका करायची. तर या आजोबांनी म्हणजेच 85 वर्ष वय असलेल्या Sharad pawar या व्यक्तीनं रामाच्या शेजारी सीता का नाही, सीतेची मूर्तीची प्रतिष्ठापना का नाही असा सवाल केला. बरं, हा सवाल यांच्या डोक्यात का आला? तर म्हणे यांना काही महिला जाऊन भेटल्या. आता यांना कुणीतरी उठसूट बाया भेटणार आणि त्या जर का असं विचारणार की रामाची सीता कोण, तर हा विचारण्याचा अधिकार त्या बायांना कोणी दिला आणि त्याचं उत्तर देणारे हे काय पवार स्वतःला रामाचे वंशज बिवंशज समजतात की काय? नेमकं पवारांना या गोष्टीमधून काय साधायचं होतं?
बरं, ज्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी शरद पवारांना सन्मानानं निमंत्रित केलं होतं तिथं ते हे काही गेले नाहीत. मग ज्या मंदिराच्या प्रतिष्ठापनेसाठी तुम्ही गेला नाहीत किंवा ज्या देवतेच्या प्रतिष्ठापनेसाठी देव त्या मंदिरात किंवा त्या कार्यक्रमाला गेला नाहीत, त्याच्या रिकाम्या चौकशा करायची किंवा त्यांच्याबद्दल रिकामं प्रेम दाखवायची, कोरडं प्रेम दाखवायची गरजच काय हो? काहीच गरज नाही ना तुमच्या राजकारणासाठी. आता तुम्हाला राम सुद्धा पूर्ण. एकीकडं समजा मोदी गव्हर्नमेंटने किंवा भाजपनं जर का राम मंदिर बांधण्याचा संकल्प पूर्ण केला असेल आणि त्यांनी जर का प्राणप्रतिष्ठा सोहळा हा भव्य दिव्य व्हावा यासाठी प्रयत्न केले असतील, तर हेच पवार असं म्हणणार की रामाचं राजकारण केलं जात आहे आणि मग आता राजकारणासाठी रामाचं आणि सीतेचं तुम्ही नाव घेताय, हे काय? ही जी दुतोंडी वागणूक आहे ना पवारांची, तीच त्यांच्या राजकारणाचा ऱ्हास करण्यासाठी कारणीभूत ठरलेली आहे. स्वतःला पुरोगामी म्हणून घेतात पवार, त्यामुळं ते मंदिर वगैरे भागात जात नाहीत. हां, ते एरवी म्हणजे ईद मिलापचे कार्यक्रम वगैरे घेतात हे नक्की आहे बरं का, कारण त्यांचे जसे फोटोही अनेक वेळा व्हायरल झाले, असो तो त्यांचा भाग आहे. पण गरजच काय? बाल रूपातील रामाच्या शेजारी सीतेची मूर्ती कशी असू शकते याचा सुद्धा साधा विचार पवारांच्या मनात आला नाही का? की पवारांनी आता सगळंच गुंडाळून ठेवलंय, राजकारणासाठी काहीही बोलायचं असं ठरवलंय का? जो माणूस 40 वर्ष आपल्या घरात आनंदानं राबणाऱ्या, आपला वंश वाढवणाऱ्या सुनेला घरची मानू शकत नाही, त्याच्याकडून दुसरी अपेक्षाही करता येणार नाही. एरवी पवारांना माहीत नसेल, पण महाराष्ट्राची ही संस्कृती आहे की आपण जेव्हा आपल्या घरामध्ये मुलाचं लग्न करून नवी सून घेऊन येतो ना, तेव्हा त्या सुनेच्या पायानं उंबऱ्यावरचं भरलेलं माप ओलांडायला लावलं जातं, कारण ती लक्ष्मीच्या पावलानं आपल्या घरात प्रवेश करत असते. पण देवमान्य नसणाऱ्या पवारांनी सुनेचं घरपण देखील मान्य केलं नाही आणि त्याच्यामुळं त्यांना साहजिकच प्रश्न पडला की रामाच्या शेजारी सीतेचा प्रतिष्ठापना का झाली नाही? लहान वयातील रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आणखीही दुसऱ्या मजल्याचं काम होणार आहे. त्या ठिकाणी प्रभू श्रीराम, सीतामाता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. याची थोडी तरी माहिती पवारांनी घ्यायला पाहिजे होती असं आम्हाला वाटतं. पण कसं झालेलं आहे, पवार हे कुणाच्या ना कोणाच्या नावाने काही ना काहीतरी वक्तव्य करून किंवा फुसकी सोडून ठुसकी सोडून मोकळे होतात, हा आजपर्यंतचा अनुभव आहे. पण आता या खेळी केल्यामुळं पवारांचे जे काही त्यांच्या पाठीशी राहिलेले पाठीराखे ते तरी मतदान करतील का अशी शंका निर्माण झालेली आहे. म्हणजे पुतण्या सोडून गेल्यानंतर किंवा पुतण्यानं संपूर्ण पक्षच नेल्यानंतर पवारांच्या हाती धुपाटणं राहील असं वाटलं होतं, पण त्यांच्या या वक्तव्यामुळं ते धुपाटणं तरी राहील का नाही अशी आता शंका येऊ लागली आहे. पवार बारामतीमध्ये एवढे एंगेज झालेले आहेत आणि बारामतीमध्ये त्यांना ज्या पद्धतीनं घेरलंय भाजप, Shiv sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं, ते पाहिल्यानंतर त्यांच्या तोंडून अशी वक्तव्य, अशी मुक्ताफळं निघणं हे स्वाभाविक आहे. ते असं बरळणं हे देखील स्वाभाविक आहे. पण पवारांनी राजकारणामध्ये रामाचा, सीतेचा किंवा देवी देवतांचा उल्लेख न केला तरच बरं, कारण की ज्या गोष्टी त्यांना मान्यच नाहीत, देवाचं अस्तित्वच जो माणूस मान्य करत नाही त्याने देवाला किंवा देवाबद्दल काहीही न बोललेलं बरं, अन्यथा पवारांचा आणि त्यांच्या पक्षाचा अवघड होईल. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला.